नमस्कार, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण जाळीदार असा मस्त खमण ढोकळा कसा करायचा ते बघणार आहोत. बघू शकाल रंग, टेक्स्चर आणि जाळी किती सुंदर पडलेली आहे. अगदी परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला आज दिलेलं आहे, जरूर करून बघा. तर हा जाळीदार मस्त असा खमण ढोकळा कसा करायचा त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. खमण ढोकळा तयार करण्यासाठी इथे एक बोल घेतलाय. यामध्ये आपल्याला पाव कप सुरुवातीला दही घालायचं आहे. आता पाव कप दही घालून झालं की यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. साधारण एक टीस्पून मीठ लागतं. त्यानंतर आता महत्त्वाचा इन्ग्रेडियंट ते म्हणजे इथे आपल्याला पिठी साखर न वापरता जी आपली नॉर्मल साखर असते ती दोन टेबलस्पून साखर यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे. ठीक आहे, कारण जी आपण साधी साखर वापरतो ना त्याच्यामुळे ढोकळ्याला जाळी अतिशय सुंदर पडते. आता हे सर्व एकजीव करून घेऊयात आणि यामध्ये पाव कप सुरुवातीला पाणी घालून घेऊयात. पाणी घालून घेतलं की हे सर्व परत एकदा मिक्स करायचं. त्यानंतर यामध्ये साधारण अर्धा चमचा मी हळद घालतीये. त्यानंतर पाव चमचा यामध्ये हिंग घालतीये. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित सर्व मस्त. हळद घातल्यामुळे ढोकळ्याला कलर खूप सुंदर येतो. त्यानंतर आता यामध्ये एक टीस्पूनच आपल्याला तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे जो आपल्याला ढोकळा खाल्ल्यानंतर ठोठरा बसतो तो अजिबातही बसत नाही. आता मेन इन्ग्रेडियंट यामध्ये इथे आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. तर दोन टेबलस्पून यामध्ये आपल्याला इथे बारीक रवा घालायचा आहे. अतिशय महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे. यामुळे एकतर ढोकळा अतिशय सुंदर होतो, फ्लफी होतो, जाळीदार होतो. म्हणून दोन टेबलस्पून बारीक रवा घालायचा, मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये एक कप आपल्याला बारीक बेसन घालायचं आहे. मस्त. तर एक कप बेसन घालून झालं की हे सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. अजिबातही बेसनाच्या गुठळ्या इथे कुठेही होऊन द्यायच्या नाहीत. आता पाव कप सुरुवातीला पाणी घातलं होतं, अजून पाव कप यामध्ये मी पाणी घालतीये. आता एकाच डिरेक्शननी व्यवस्थित हे आपल्याला फेटून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. अजिबातही गुठळ्या कुठेही होऊन द्यायच्या नाहीत. मस्त. तर बघू शकाल साधारण मला अर्धा कप इथे पाणी लागलेलं आहे. ठीक आहे, आता हे मिश्रण थोड्या वेळ साईडला ठेवूयात, साधारण पाच मिनिटं. आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला ढोकळा करायचा आहे त्या भांड्याला व्यवस्थित सगळीकडून तेल व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं, जेणेकरून ढोकळा इझिली सुटून येण्यास मदत होते. आता मिश्रणसुद्धा छान असं दहा मिनिटं व्यवस्थित मुरून झालं की यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे. तर हे ब्ल्यू कलरचं जे सॅशेट येतं तेच मी घेतलेलं आहे. या सॅशेटमध्ये एक टीस्पून व्यवस्थित व्यवस्थित इनो असतं. तर आता हे एक टीस्पून इनो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. एक कप बेसन आहे तर एक टीस्पूनच आपल्याला यामध्ये इनो फ्रूट सॉल्ट घालायचं आहे आणि दोन टीस्पून यावरती आपल्याला पाणी घालायचं आहे. ठीक आहे, आणि व्यवस्थित एकाच डिरेक्शननी हे मिक्स करायचं आहे, ओव्हर मिक्स करायचं नाही. तर बघू शकाल छान असं व्यवस्थित ह्याचं फर्मंटेशन होतंय आणि एकाच डिरेक्शननी व्यवस्थित फेटून घ्यायचं. आता मस्त हे बॅटर हलकं झालेलं आहे आणि लगोलग हे बॅटर आपल्याला जे ग्रीस करून घेतलेलं भांडं आहे त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अजिबातही इथून पुढचा वेळ वाया घालवायचा नाही.
आता यावरती सुंदर दिसावं म्हणून मी थोडेसे चिली फ्लेक्स यावरती भुरभुरवून घेतेय. तुम्ही काश्मीरी रेड चिली पावडर तरी भुरभुरवून घेतली तरीसुद्धा चालू शकेल. दिसताना छान दिसतं म्हणून मी घातलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर आता हा हे जो हा जो ढोकळा आहे तो कुकरमध्ये मी वाफवणार आहे. कुकरच्या बेसला जाळी ठेवली आणि त्यामध्ये पाणी गरम करून घेतलं, त्यावरती हा डबा ठेवून घ्यायचा, बघू शकाल अशा पद्धतीने. आता कुकरचं झाकण लावूयात आणि सुरुवातीला कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. कुकरची शिट्टी काढून घेतली, झाकण लावायचं आणि मीडियम आचेवरती हा ढोकळा छान असा पंधरा ते वीस मिनिटं साधारण आपल्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचा आहे. मीडियम आचेवरच वाफवायचा आहे. तर साधारण वीस मिनिटं झालेली आहेत. हा ढोकळा मी मीडियम आचेवरती वाफवून घेतला आणि बघू शकाल काय सुंदर छान हा ढोकळा इथे बनवून तयार झालेला आहे. मस्त फ्लफी झालाय. सुरी घालून बघितली, नाईफ घालून बघितला तर हा संपूर्ण क्लिअर येतोय, क्लीन येतोय, म्हणजेच ढोकळा व्यवस्थित वाफवून तयार झाला. तर साईडला काढून ठेवूयात आणि संपूर्ण हा ढोकळा आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित गार करून घ्यायचा आहे आणि नंतरच डिमोल्ड करून घ्यायचा. आता गार झालेला आहे ढोकळा संपूर्ण. सुरीच्या साहाय्याने ह्याच्या कडा सुरुवातीला सोडवून घेऊयात. मस्त एकदम जाळीदार होणारा हा ढोकळा आहे आणि एकदम परफेक्ट मेजरमेंट इथे मी आज तुम्हाला दिलेला आहे. आता हा डिमोल्ड करून घेऊयात. कडा सोडवून घेतल्या, थोडंसं असं डब्याला टॅक टॅप करायचं, इझिली हा ढोकळा निघून येतो. बघू शकाल किती सुंदर जाळीदार हा ढोकळा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. अतिशय सुंदर होतो, जाळीदार होतो, स्पॉन्जी होतो आणि एकदम हलका फुलका एकदम लाईट हा ढोकळा इथे बनवून तयार झालेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही रंग टेक्स्चर किती सुंदर आलेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. वा जबरदस्त, काय सुंदर हा ढोकळा दिसतोय. आता ह्याचे पीसेस कट करून घेऊयात. तर बघू शकाल सुरीच्या साहाय्याने एक शार्प सुरी घ्यायची आणि तुम्हाला कितपत छोटे हवेत मोठे हवेत त्या हिशोबाने ह्याचे कट करून घ्यायचे. बघू शकाल इझिली हा ढोकळा कट होतोय, कुठेही काहीही चाकूला किंवा सुरीला चिकटत नाहीये. तर आता सर्व इथे अशा पद्धतीने काप करून घेतली ढोकळ्याचे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त यातला एक तुम्हाला दाखवते सुद्धा. वा जबरदस्त. आणि जाळी बघू शकाल काय सुरेख पडलेली आहे. बाहेर अगदी आपल्याला मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसाच हा ढोकळा इथे बनवून तयार झालेला आहे. एकदम सॉफ्ट झालेला आहे, बघू शकाल इथे तुम्ही. वा जबरदस्त. आता हा ढोकळा बराच वेळ मॉइस्ट राहावा यासाठी दोन चमचे पिठी साखर मी दोन चमचे पाण्यामध्ये विरघळवून घेतलेली आहे, बघू शकाल. आणि हे शुगर सिरप आपल्याला यावरती घालून घ्यायचे, जेणेकरून असं केल्यामुळे ढोकळा बराच वेळ मॉइस्ट राहण्यास मदत होते. आता तडका देऊन घेऊयात. तर तडका कढईमध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा हिंग घालायचा मस्त. त्यानंतर यामध्येच आपल्याला दोन चमचे साधारण तीळ घालायचेत आणि साधारण दोन हिरव्या मिरच्या यामध्ये मी घालून घेतेय. आणि हा मस्त असा चुरचुरीत तडका आपल्याला या ढोकळ्यावरती घालून घ्यायचा आहे. जबरदस्त काय सुंदर दिसतोय हा ढोकळा, बघू शकाल इथे तुम्ही.
क्या बात आहे. आणि ढोकळा आहे म्हटल्यानंतर मिरची असायलाच हवी, म्हणून मुर-, मिरच्यासुद्धा व्यवस्थित तळून घेतल्या. त्यानंतर सुक्या खोबऱ्याचा खीस घालायचा. त्यानंतर थोडीशी वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर पेरून घ्यायची. आणि काय सुंदर हा ढोकळा इथे दिसतोय बघू शकाल. एकदम लाईट स्पॉन्जी आणि जाळीदार हा ढोकळा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. काय सुंदर दिसतोय आणि जाळी बघू शकाल काय सुरेख याची पडलेली आहे. अतिशय सुंदर होतो. जरूर अशा पद्धतीने हा ढोकळा करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघू शकाल किती सुंदर ह्याची जाळी पडलेली आहे. जरूर करून बघा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच सुंदर छान रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात तोपर्यंत बाय.